चला मंडळी, आज करूया लग्नाच्या पंक्तीतला पारंपरिक मसाले भात. मसाले भात करण्यासाठी मी इथं 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. वजनाने हे 300 ग्रॅम आहेत. ही आपली घरातली रोजच्या वापरातली आमटीची वाटी आहे. मसाले भातासाठी कधीही लांब दाण्याचा तांदूळ वापरत नाहीत, याच्यासाठी जुना बारीक तांदूळ वापरला जातो. शक्यतो आंबेमोहोर, तुकडा बासमती किंवा सुरती कोलम. मी हा आंबेमोहोर तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ भरपूर पाण्यातून 2 ते 3 वेळा हलक्या हाताने चोळून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर अर्धा तास भिजत ठेवायचा आहे. आता आपण मसाले भाताचा सुका मसाला तयार करूया. त्यासाठी इथं मी एक वाटी भरून सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. ही तीच वाटी आहे ज्याने आपण तांदूळ मोजून घेतलेला आहे. मंद आचेवर सुकं खोबरं लालसर होईपर्यंत छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. भाजलेलं खोबरं एका ताटात काढून घेऊया आणि पुन्हा एकदा सेम त्याच पॅनवर 2 टीस्पून धणे आणि 1 टीस्पून जिरे मंद आचेवर खमंग भाजून घेऊया. धणे आणि जिरे फार जास्त लालसर किंवा काळपट करायचे नाहीत, त्याने मसाले भाताला गंध आणि चव तर येणार नाहीच, शिवाय खूप करपवले तर भाताची चव कडसर लागेल. भाजलेलं जिन्नस थंड करून मिक्सरच्या भांड्यातून दरदरीत वाटून घेऊया. हा सुका मसाला जो आपण तयार करतो ना, तो या मसाले भाताची जान आहे. हा जमून आला तर मसाले भात अगदी मस्तच होतो. रंग किती छान आलाय बघा आणि याचा सुगंध तर अगदी अफाट येतोय. या आहेत मसाले भातासाठी लागणाऱ्या भाज्या. इथं मी एक लहान वाटी भरून कोवळ्या तोंडल्याचे हे असे पातळ लांबसर काप करून घेतलेले आहेत. एक वाटी भरून मटारचे ताजे दाणे घेतलेले आहेत. अजूनही मटारचा सीझन सुरू आहे त्यामुळे मला मिळाले. ताजे मटार मिळाले नाहीत तर फ्रोझन वापरले तरीही चालेल आणि कुठल्याच प्रकारचे मटार मिळाले नाहीत तर वगळले तरीही चालेल. थोडेसे काजू भिजत घातलेले आहेत. कोवळ्या काटेरी वांग्यांच्या या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. इथं मी 2 वांगी घेतलेली आहेत. पारंपरिक पद्धतीच्या मसाले भातात या एवढ्याच भाज्यांचा वापर होतो. या व्यतिरिक्त फ्लॉवर, गाजर, बटाटा, फरसबी किंवा इतर कुठल्याही भाज्या मसाले भातात घालत नाहीत. लक्षात घ्या, व्हेजिटेबल पुलाव आणि मसाले भात यात बराच फरक आहे. चला आता मसाले भात फोडणीला घालूया. त्यासाठी इथं मंद आचेवर जाड बुडाचं पातेलं गरम व्हायला ठेवलेलं आहे आणि त्यात घालायचं आहे 2 ते 3 चमचे तूप. कोणत्याही कारणास्तव तुम्ही तूप खात नसाल तर त्याऐवजी तेलाचा वापर केला तरीही चालेल.
गरम तुपात 1 टीस्पून मोहरी आणि पाव टीस्पून हिंगाची खमंग चुरचुरीत फोडणी करून घेऊया. मोहरी तडतडली की 2 तमालपत्र घालायची आहेत. 3 हिरव्या मिरच्या मध्ये काप करून घेतलेल्या आहेत. 1 इंच आलं किसून घेतलेलं आहे आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. हलकेच परतून घेऊया आणि यात तयार केलेल्या सगळ्या भाज्या एकत्र घालूया. अर्धा टीस्पून हळद घालून सगळ्या भाज्या फोडणीत 2 ते 3 मिनिटं परतून घेऊया. मसाले भाताची संपूर्ण प्रोसिजर मंद आचेवर करायची आहे. कुठल्याही स्टेजला गॅसची आच वाढवायची नाही. झाकण ठेवून 1 मिनिटभराची वाफ देऊया. मिनिटभरानंतर झाकण काढून पुन्हा एकदा भाजी खालीवर सारखी करून घेऊया. आता यात घालायचा आहे 3 टेबलस्पून गोडा मसाला. हा माझा घरी तयार केलेला गोडा मसाला आहे. याची कृती तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुमच्यासाठी नक्कीच व्हिडिओ बनवेन. आणि इथं गोडा मसालाच वापरायला हवा. तुमच्याकडे घरी तयार केलेला गोडा मसाला नसेल तर तुम्ही विकतचा कुठल्याही कंपनीचा गोडा मसाला वापरलात तरीही चालेल. 1 टीस्पून लाल मिरची पावडर घालून सगळं मिक्स करून घेऊया. इथं शेजारच्या गॅसवर मी भातासाठी आधणाचं पाणी तापायला ठेवलेलं आहे. आपण 2 वाट्या तांदूळ घेतला होता, त्याच्यात तिप्पट म्हणजे हे 6 वाट्या पाणी आहे. भिजवलेला तांदूळ पाण्यातून निथळून काढूया आणि फोडणीत घालून 2 मिनिटं परतून घेऊया. आता वेळ आलेली आहे यात पाणी घालायची. आपण इथं तिप्पट पाणी गरम करायला ठेवलेलं, पण सगळं पाणी एकदम घालायचं नाहीये. आधी दुप्पट म्हणजे 4 वाट्या पाणी यात घालायचं आहे. हलक्या हाताने सगळं एकजीव करून घेऊया. चवीनुसार 1 ते 1.5 टीस्पून मीठ घालायचं आहे आणि 1 टीस्पून बारीक चिरलेला गूळ घालूया. आता तुम्हाला वाटेल गुळामुळे हा भात मिट्ट गोड होतो की काय, पण तसं अजिबात होत नाही. थोडासा गूळ घातल्यामुळे भात अजिबात गोडूस होत नाही, उलट भाताला अतिशय अप्रतिम चव येते. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर 3 ते 4 मिनिटांची पहिली वाफ देऊया. 3 मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. भाताला मस्त दणदणीत वाफ आलेली आहे. आता यात वाटून ठेवलेली धणे जिरे खोबऱ्याची पूड घालूया आणि हलकेच भातासोबत मिक्स करून घेऊया. याच स्टेजला पाऊण वाटी साईचं ताजं घट्ट फेटलेलं दही आणि पाऊण वाटी ओल्या नारळाचा चव घालायची सुद्धा पद्धत आहे. पण सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, मोठ्या प्रमाणावर मसाले भात केला तर दही आणि ओलं खोबरं घातल्यामुळे तो लवकर खराब होण्याची शक्यता असते, म्हणून हे दोन्हीही जिन्नस मी इथे वगळलेले आहेत. तुम्ही जर कमी प्रमाणात मसाले भात करून तो लगेचच संपवणार असाल तर दही आणि ओल्या नारळाचा चव घालून अवश्य बघा. आधणाचं उरलेलं सगळं पाणी यात घालूया, मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून शेवटची 3 ते 4 मिनिटांची फायनल वाफ देऊया.
4 मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. भातातलं सगळं पाणी आटलेलं आहे आणि भात मस्त शिजलेला आहे. गॅस बंद करून भात अगदी हलक्या हाताने किंचित खालीवर करून घेऊया. भाताचा दाणा, मटार, तोंडली शिजलेत की नाही हे मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, भात किती छान शिजलेला आहे आणि हाताला अजिबात चिकट लागत नाहीये. मस्त मोकळा झालेला आहे. तोंडलं सुद्धा मस्त गरगरीत शिजलंय आणि मटार सुद्धा. आता वरून पुन्हा 1 टेबलस्पून साजूक तूप घालूया. ताजी हिरवीगार कोथिंबीर घालून झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी यातली वाफ आणि ॲरोमा आतच मुरू देऊया. भात वाढण्यापूर्वी यात अर्ध्या लिंबाचा रस पिळून मिक्स करून घ्या आणि मगच तो वाढा. गरमागरम मसाले भाताची मोद, त्यावर ओलं खोबरं, कोथिंबीर आणि साजूक तुपाची धार. हा सगळा तामझाम म्हणजे खवय्यांसाठी जणू स्वर्गच. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर त्याला लाईक करा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी सुहानीज किचनला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.